नामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र आज माझा हा विजय नसून माझ्या वरंगावकरांचा विजय पक्षाच्या काही नेत्यांनी जे मला माझी उमेदवारी नावलली होती माझा केसाना गळा कापला होता आज जो विजय आहे तो वरंगावकरांनी हा इतिहास घडवलाय एक अपक्ष माणसाने त्यांनी उडवून दिलाय त्याकरता केलेल्या विकास कामाच्या वर्षावर आणि जनतेने हे जे मला भरभरून दिलाय या मी वरंगावकरांच्या मनापासून इथे आभारी आहे हा विजय मी माझ्या वरंगावकरांना समर्पित करतो माझ्या समर्पित करतो परंतु आता ही लढाई सुरू झालेली आहे ही अन्यायाच्या विरुद्धची लढाई ही वरणगाव मधन हिची ठिंगी इथेच पडलेली आहे आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार आहे आणि जिथे जिथे अन्याय होईल जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाचा बंडाचा झेंडा मी संपूर्ण वरणगावकरांना धन्यवाद देतो कशासाठी माझी उमेदवारी नाकारली होती फक्त जात नव्हती जात पैसा नव्हता म्हणून आज माझी जी, जी उमेदवारी आहे आज माझा विजय हा एक रुपया न करताना वरंगावकरांनी मला पैसे दिले पैसे आणि लोकसभागात निवडणूक लढवली आणि आज हा लोकसभा निवडणुकीमध्ये माझा जो विजय झालेला आहे त्या विजय हा जनतेचा आहे त्याकरता मी संपूर्ण वरंगावकरांना मनापासून धन्यवाद देणार आहे ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिली निवडणूक झालेली आहे की जनतेनं वरंगावकरांनी हातात घेतली एकूण एक, एक रुपया दिला मला तीन अंडे जमा केले आणि त्या मेहनतच्या परिश्रमातून धनशक्तीला आम्ही आहे आणि ह्या जनशक्तीचा विजय वरंगाव शहरामध्ये हा विजय परत माझ्या माझ्या माया बहिणींना समर्पित करतो लाडक्या बहिणी जी आहे ज्या लाडक्या बहिणींची पाणी समस्या जी सोडवली त्या पाणी समस्या सोडवली आणि त्या भरभरून माझ्या लाडक्या बहिणीने वरंगावच्या महिलांनी जे मला मतदान केलं ते मतदान त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो माझ्या लाडक्या बहिणींना माझी आई जी आहे माझ्या आई, आई आज जरी पराभूत झाली असली तरी आज माझा जो विजय आहे तो विजय मी आईच्या चरणी सुद्धा वरंगावकरांच्या आईच्या विजय हा विजय असतो आज एवढा मोठा विजय जो आहे आज ही खऱ्या अर्थानं ज्या नेत्यांनी ने माझी तिकीट कापलं होतं आज ते उस्तीमध्ये रडतील उस्ती घेऊन साहेब आता यापुढे भुसावळ तालुका राहणार नाही जिथे जिथे अन्याय होईल अरे मी अपक्ष आलो हो अपक्ष रोडोला मला रोडोला यांनी यांचा कार्यकर्त्यांच्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून यांनी आसरू काढले यांचा सत्यानाश इथे झालेला आहे आणि आता या याची ठिंगी जी आहे त्या माध्यमातून आता ही औरंगाबाद पेटली आहे जिथे जिथे अन्न होईल तिथे तिथे जाईल आज माझ्या वरंगावकरांना मी परापासून धन्यवाद देतो